जय महाराष्ट्र शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा एका नव्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला जर आठ दिवसाच्या आत तुमच्या शेतामध्ये जर सोलर पंप तुम्हाला जर इन्स्टॉल करायचा असेल तर हा व्हिडिओ तुम्ही नक्की शेवटपर्यंत बघा. आठ दिवसाच्या आत तुमच्या शेतामध्ये सोलर पंप हा इन्स्टॉल होऊ शकतो. त्याच्यासाठी एक प्रोसेस असते. त्या प्रोसेसेस प्रोसेस तुम्ही जर फॉर्म जर भरला तर तुमच्या शेतामध्ये आठ दिवसाच्या आत सोलर पंप हा फिट होणार आहे. त्यामुळे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघण्याचा इथं प्रयत्न करा. खूप साऱ्या शेतकऱ्यांनी सोलरसाठी अर्ज केलेले आहेत, परंतु अर्ज करून देखील सुद्धा खूप सारे दिवस झालेले आहेत आणि आपल्या शेतामध्ये तो आणखीसुद्धा पंप इन्स्टॉल हा झालेला नाही. शेतकरी वारंवार इथं मोबाईल आपल्या मोबाईलवरती मेसेज आलेला आहे की नाही सर्वेचा, किंवा आपल्याला जो पेमेंटचा ऑप्शन आलेला आहे की नाही, हे तीन तीन बाऱ्या जाऊन आपल्या मोबाईलवरती इथं चेक कर करत राहतोय. परंतु शेतकरी मित्रांनो, ती झंझट आता करायचीच नाही. आठ दिवसाच्या आत कसा सोलर पंप फिट होणार आहे ती इथं तुम्हाला मी आज सांगणार आहे. त्याच्या आधी जर शेतकरी मित्रांनो आपल्या चॅनलवर जर तुम्ही नवीन आला असाल तर एकदा चॅनलला एकदा नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जर तुम्हाला जर महत्त्वपूर्ण जर वाटला तर शेतकरी मित्रांनो आपल्या चॅनलला एकदा तुम्हाला नक्की सबस्क्राईब करायचं आहे, जेणेकरून असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला आपल्या चॅनलवरती फ्रीमध्ये पाहण्यासाठी इथं भेटत जाणार आहेत. आठ दिवसाच्या आत सोलर पंप फिट करण्यासाठी एक प्रोसेस असते शेतकरी मित्रांनो. आता काय चालू आहे सध्या, जर तुम्हाला जर पंप लवकरात लवकर जर घ्यायचा असेल तर तुम्हाला आपल्या शेतामध्ये कोटेशन घ्यावं लागणार आहे थ्री फेजचं. त्याच्यामध्ये त्याच्यामुळे तुम्हाला काय होणार आहे शेतकरी मित्रांनो, जी मुख्य मुख्यमंत्री सौर कृषी पंप जी योजना आहे त्या योजनेद्वारे तुम्हाला सौर कृषी पंप भेटणार आहे. सर्वात प्रथम काय करायचं तुम्हाला, जे कोटेशन असतं त्या कोटेशन आपल्याला सर्वात प्रथम इथं काटून घे काढून घ्यायचं आहे. आपल्या याच्यामध्ये जाऊन महावितरणच्या कार्यालयामध्ये संपर्क साधून कोटेशन काढून घ्यायचं आहे आणि कोटेशन काढल्यानंतर तो जो ग्राहक क्रमांक आपल्याला जो भेटणार आहे तो ग्राहक क्रमांक आल्यानंतर जी एफ महाडिस्कॉमवर जाऊन तुम्ही सोलरसाठी तिथं अर्ज करू शकता. आणि जर तुम्ही जर ती वेबसाईट जर महाडिस्कॉम जर वेबसाईट खोलली तर जो आपला ग्राहक क्रमांक आलेला आहे, आपण जो कोटेशन घेऊन मिळालेला आहे त्याचा ग्राहक क्रमांक टाकून तुम्ही जसा आपण सोलरचा पी एम कुसुम सोलरचा फॉर्म भरलेला आहे त्या रीतीने तुम्ही फॉर्म भरून शेतकरी मित्रांनो तुमच्या शेतामध्ये हा पंप आठ दिवसाच्या आत तुमच्या इन्स्टॉल हा होणार आहे. खूप साऱ्या शेतकऱ्यांनी याची प्रोसेस ही केलेली आहे, परंतु काही अधिकारी याच्यासाठी कोटेशन काढण्यासाठी लालसेपोटी इथं शेतकऱ्याकडून दहा पाच हजाराची इथं वसुली करून इथं घेता येतं आणि सध्या ही योजना बंद झाली आहे असं सांगत आहेत आणि दहा दहा पाच पाच हजार रुपये शेतकऱ्याकडून हे उकळण्याचं काम इथं करत आहेत. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर देखील असा जर सौर कृषी पंप जर लवकरात लवकर आपल्या शेतामध्ये जर इन्स्टॉल करायचा असेल तर हा प्रोसेस तुम्ही फॉलो करू शकता. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला एकदा नक्की लाईक करा आणि चॅनलला एकदा नक्की सबस्क्राईब करा. भेटूया एका अशा महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.